भाऊ, किती ऑर्डर आहे?
100चे आहेत.
50 मिळणार काय?
मिळणार की 5 मिनिटात. गरम, एकदम गरम. सकाळपर्यंत 100 काढल्या, आता 50ची ऑर्डर आहे. हॉटेल अंबाई या लागते. chatni vada.
हॉटेल अंबाई chatni vada खायला यायलाच लागते.
नमस्कार मंडळी, मी रोहित पवार आपलं सर्वांचं स्वागत करतोय आपल्या आवडते चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे Baba's Food Vlog. तर मंडळी, राधानगरी स्पेशल या पहिल्या भागामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या भागामध्ये मी आज तुम्हाला घेऊन आलोय हॉटेल अंबाई नाश्ता सेंटर, Aamjai vharavade. इथं मिळतोय छक्कास असा chatni vada. तर नमस्कार मंडळी, मगाशी मी तुम्हाला म्हटलं होतं की आपण राधानगरी स्पेशल भागामध्ये आलेलो आहे आणि आजचा स्पॉट आहे जबरदस्त असा वडापाव आणि त्याच्याबरोबर चटणी. तर मी आलोय आमजाई वरवडेमध्ये, राधानगरी तालुका. इथं मिळतोय एकदम स्पेशल असा chatni vada. तर तो वडा कसा बनतो हे पण बघू आणि कशी टेस्ट आहे ते पण आपण बघू. चला बघूया आपण इथला, चला बघूया आपण इथे नेमका वडा कसा बनतो.
नमस्कार दादा, हॉटेल अंबाईचा मालक बोलतोय मी. मी स्वतः वडापाव बनवतो, स्वतः ब्रेड बनवतो, चटणी वगैरे सगळं स्वतः बनवतो मी. आपण स्वतः मार्केटिंग करतो. वडापाव, पाव, बॉम्बे वड्याचा पावसुद्धा आपण स्वतः बनवतो. आणि एक वेळ अवश्य भेट द्या हॉटेल अंबाई.
वड्यासाठी लागणारं डाळीचं पीठ ते स्वतः गिरणीतून हवं त्या पद्धतीनं ते दळून आणतात, कारण वड्याचे जान हे बेसनचं पीठ आहे. तर आम्ही गेलो ज्यावेळी होतो त्यावेळी नुकतेच वडे संपले होते आणि पुढे वडे कसं करायचं हे आम्हाला दाखवण्यासाठी सुद्धा त्यांनी नवीन वडं करायला चालू केलं होतं. बेसनाच्या पिठामध्ये मीठ आणि थोडासा सोडा घालून त्यांनी बेसनाचं बॅटर बनवलं. भरपूर गर्दी असल्यामुळं आणि ग्राहकाला झटपट वडे मिळावे ह्याच्यासाठी लागणाऱ्या भाजीला आकार त्यांनी अगोदरच देऊन ठेवला होता. तर मी असं बोलताच त्यांनी भाजीची पाटी समोर काढून ठेवली आणि बघतो तर काय, सगळं काही फ्रेश होतं, फ्रीजला ठेवलेलं नाही. फ्रीजला न ठेवल्यामुळं ह्या वड्याला काही औरच चव येते. तर त्यांनी वडं सोडतेले बघून त्यांचं कौशल्य हे समोर येतं, कारण ह्या वडं बनवण्याच्या ह्या कलेमध्ये एक तरबेजच माणूस आहे ज्याला इतक्या फास्ट आणि इतक्या सोप्या पद्धतीनं वडे असे तेलात सोडता येतात. आणि वडे सोडल्यानंतर समजलं की कुठलाही वडा एकमेकाला चिकटलेला नाही. याचा अर्थ असा आहे की त्यांच्या या कलेमध्ये ते परफेक्ट तरबेज आहेत. वडे ज्यावेळी तेलावर तरंगत होते त्यावेळी वड्यांचा सुगंध असा पूर्णपणे हॉटेलच्या शेजारी पसरत होता. बघता बघताच वडे तळून झाले आणि त्यांनी झाऱ्याच्या सहाय्यानं बाहेर काढले आणि आमची वडं खाण्याची आतुरता खूपच वाढू लागली.
वडे दिसायला अगदी छान होते आणि त्याची साईज बघितली तर जबरदस्त अशी मोठी साईज त्यांनी ठेवली होती. बघू शकता तुम्ही वडे किती दिसायला सुंदर आहेत. आणि हा आहे कोल्हापुरी गावरान चटका. व्हिडिओ बनवण्याच्या या अर्धा तासाच्या कालावधीत जवळपास त्यांनी 3 वेळा वडे काढले होते.
चौकात पिवळी पिशवी
त्यांचं म्हणणं असं आहे की ग्राहकाला गरमागरमच वडा भेटला पाहिजे आणि दिवसाचे जवळपास सकाळचे ते 300 ते 350 वडे असे काढतात.
जरा दोन नंबरला जरा घ्या.
आम्ही म्हटलं तर चला आता आम्हाला पण खायला द्या, तर त्यांनी मस्त अशा ह्या वड्याच्या प्लेटा सजवायला घेतल्या. वड्याच्या प्लेटा सजवताना आम्हाला बघायचं होतं ते म्हणजे ही चटणी, कारण ह्या चटणीला इतकी भारी चव आहे की काही सांगूच नका. जोपर्यंत तुम्ही खाणार नाही तोपर्यंत तुम्हाला ही चव कळणार नाही आणि ती चव तुम्हाला कळण्यासाठी चला घेऊया ग्राहकांचा फीडबॅक. नमस्कार, कधीपासून वडा खाताय तुम्ही इथं?
नमस्कार. मला वाटते अंबाई हॉटेलचा कालावधी बघितला 5 वर्षाचा कालावधी आहे.
हां,
5 वर्षापासून आम्ही हा वड्याचा आस्वाद घेतो.
ग्राहकांचा कसा काय प्रतिसाद आहे याच्यासाठी?
अंबाई हॉटेलमध्ये ग्राहकांचा प्रतिसाद खूप चांगला आहे. म्हणजे मॉर्निंगपासून संध्याकाळी इव्हनिंगपर्यंत म्हणजे 8-9पर्यंत तरी ग्राहक असतात इथं.
बरं, आणि टेस्ट बद्दल काय सांगाल?
टेस्ट बघितलं तर वडा इथला खायला खमंग असा असते. माझी भाजणी वगैरे चांगले, मसाला वगैरे वापरणे हे चांगल्या पद्धतीने वापरले जाते आणि ग्राहकांची पसंती त्यालाच आहे. खूप खूप छान आहे, खूप छान.
कसा आला वडा? कधीपासून वडा खाता इथं?
आम्ही एक 4-5 वर्ष झालं इथं <clears throat> दररोज वडा खातो.
बरं, आणि वड्याची टेस्ट कशी आहे?
टेस्ट अतिशय चांगली आहे.
काय वड्याबद्दल काय खास म्हणाल तर?
वडा आता इथे एक 5-6 हॉटेल आहेत, तर टॉपमध्ये एक अंबाई हॉटेल पॉवरफुल चालतं आहे.
बर, ओके.
क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर.
भाऊ, वडा कसा झालाय?
एक नंबर.
कधीपासून वडा खातोय?
1-2 वर्ष झाले वडा खातो.
वड्याची टेस्ट कशी आहे?
एक नंबर आहे, चांगलं आहे टेस्ट.
तर मंडळी नमस्कार, मी अंबाई हॉटेलमध्ये इथं वडा खायला आलोय आमजाई रोडमध्ये. मगाचपासून आपण 3 ग्राहकांचा घेतला की नेमका काय प्रतिसाद आहे या वड्याबद्दल. आणि खरोखर मित्रांनो, मी वडा खाऊन बघितला तर खरोखर वडा तितकाच टेस्टी आहे. म्हणजे आता या राधानगरी तालुक्यामध्ये भरपूर ठिकाणी वडे मिळतात, पण त्यातले काही ठराविकच असे वडे आहेत तिथं जबरदस्त वडा मिळतो. आणि इथली खासियत म्हणजे वड्याला तर टेस्ट आहेच, पण ती आहे दुसरी खासियत म्हणजे इथली चटणी. कारण कोल्हापूरमध्ये वडे जे लोक खातात तर ते छकुली वड्याचं नाव कायम घेतात. का? कारण तिथल्या चटणीबद्दल, बरोबर आहे. पण ती सेम चटणी आपल्याला इथं मिळते.
त्याच्यापेक्षा उत्कृष्ट अशी चटणी आणि उत्कृष्ट असा वडा इथं मिळतोय आणि मी टेस्ट करून बघितला, अतिशय जबरदस्त आहे. तुम्ही नक्की एकदा इथं व्हिजिट करा आणि तुम्ही व्हिजिट केल्यानंतर नक्की हे म्हणाल की खूप चांगलं ठिकाण तुम्ही शोधून दिलेलं आहात. हा व्हिडिओ कुठल्याही प्रमोशनसाठी नाही किंवा पैसे देऊन प्रमोशन केलेलं नाही, तर खरोखर मी इथं वडे खातोय 2 वर्षापासून आणि त्याची टेस्ट इतकीच भारी आहे, त्याच्यासाठी हा व्हिडिओ बनवलाय. नक्की तुम्ही इथं एकदा व्हिजिट करा. Aamjai vharavade अंबाई हॉटेल, chatni vada खायलाच लागतोय. तर आता हा व्हिडिओ माझ्या त्या मित्रासाठी ज्यानं मला राधानगरीमध्ये येऊन प्रश्न विचारला होता की राधानगरीमध्ये मिळतंय काय, तर मित्रा आमजाई रोडमध्ये हॉटेल अंबाई chatni vada खायला यायलाच लागते. तर मंडळी, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमचा अभिप्राय कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद. Thank you.